नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपलं Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण राहू आणि खामगाव ह्या गटाविषयी बोलणार आहोत आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की ह्या गटाची विशेषता काय आहे. हा संपूर्ण जो गट आहे तो राहू बेटामध्ये येतो. राहू आणि खामगाव हा पूर्णपणे जवळपास राहू बेटातील 100% ते राहू बेटातील सर्व गावे आहेतच, शिवाय त्याला खामगाव सुद्धा जोडलेलं आहे. त्याच्यामुळे या गटाची उत्सुकता वाढलेली असते. सर्वांना माहित आहे की इथं रिझल्ट काय येतो, कारण राहू बेट हे विद्यमान आमदार राहुल कुल यांचा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला कायम आमदार राहुल कुल यांच्या मागे उभा राहतो. शिवाय आमदार राहुल कुल हे सुद्धा येथे सर्वांना एकत्रित घेऊन, सर्वांना विचारात घेऊन कुठलीही निवडणूक असो विचार विनिमय करूनच निर्णय घेतला जातो आणि त्याच्यामुळे या गटामध्ये जवळपास 99% यश हे राहुल कुल यांच्या गटालाच येत असतं, हे सर्वांना माहित आहे. मात्र मागील वेळी येथेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा वैशालीताई नागवडे यांनी खूप चांगल्या पद्धतीने मुसंडी मारली होती आणि अवघ्या एक 350 ते 375 मतांनी फक्त त्यांचा पराभव झाला होता जिल्हा परिषदच्या निवडणुकीला. इतक्या मजबूतीने त्यांनी तिथे तो लढा दिलेला होता. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस राहू आणि खामगाव या गटाबद्दल बोलतो तर एक लक्षात घेणं गरजेचं आहे की या गटामध्ये नेमकी कोणकोणती गावे येतात हे सर्वात महत्वाचं आहे. आणि आता आपण पाहूया की राहू आणि खामगाव या गटामध्ये कोणती गावे आहेत. तर सुरुवातच आपण राहूमधून करूया. राहूगाव त्याच्यामध्ये आहे, दुसरं त्याच्यानंतर पिलानवाडी आहे, वाळकी आहे, कोरेगाव भिवर, वडगाव बांडे, टेळेवाडी, पानवली, पाटेठाण, देवकरवाडी, खामगाव, दहिटणे, मिरवडी, उंडवडी, नाथाची वाडी, टाकळी आणि लडकतवाडी ही इतकी गावे आहेत. ह्या एवढी गावे याच्यामध्ये जोडलेली आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच सर्वांना माहीत आहे की याच्यामध्ये तेवढी तशा पद्धतीची जी लढत आहे ती सुद्धा होत असते. आणि राहू बेटामध्ये सुद्धा कुल आणि थोरात हे दोन गट आहेत. किंवा कुलांना मानणारा आहे गट, थोरातांना मानणारा आहे, अजितदादांना मानणारा आहे. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये नेमकं कोण कोण इच्छुक असू शकतं किंवा कोण उभं राहू शकतं हे आता आपण पाहणार आहोत. सर्वात मोठं आणि पहिलं जे नाव येतं या गटामधून ते वैशालीताई नागवडे यांचं आहे. कारण वैशालीताई नागवडे यांची एक स्वतःची आपली एक क्रेज आहे आणि त्यांना मानणारा एक मतदार वर्ग आहे आणि त्या अजितदादा पवार यांना मानणाऱ्या आहेत. त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष सुद्धा होत्या, आताही पदावर आहेत. आणि आता त्यांच्यासोबत आमदार रमेश थोरात हेही अजितदादा गटात आल्यामुळे आता त्यांना अजूनही तिथून चांगल्या पद्धतीने मदत होऊ शकते, सहकार्य होऊ शकते असंही चित्र दिसत आहे. त्याच्यामुळे महिलांना जर त्या ठिकाणी आरक्षण निघालं आणि जनरल आरक्षण निघालं तरी वैशालीताई नागवडे ह्या उभ्या राहतील असं एकंदरीत चित्र दिसत आहे. त्याच्यामध्ये थोरात गटातूनच दुसरं एक महिलांमध्ये जे नाव येतं एक युवतीमध्ये, तर ते आहे आप्पा गटामध्ये सखाराम बापू शिंदे यांच्या कन्या ऋतुजा सखाराम शिंदे यांचंही नाव समोर येत आहे की त्याही या गटामध्ये जिल्हा परिषदसाठी निवडणूक लढवू शकतात, त्याही इच्छुक दिसत आहेत. त्याच्यामुळे हेही कुठंतरी थोरात गटामधून ही काही नावं येत आहे. आता आपण थोरात गटातील संभाव्य यादी की बाबा याच्यामध्ये नेमकं कोण कोण उभं राहू शकतं किंवा कोण कोण इच्छुक असू शकतं किंवा कोण कोण इच्छुक असेल याचा जर पूर्णपणे विचार केला ना तर जवळपास एक 7 ते 8 नाव पुढे येत आहेत, ते आता आपण पाहूया. पहिलं नाव तर वैशालीताई नागवडे यांचंच आहे इच्छुकांमध्ये, की एक एकंदरीत असं चित्र दिसतंय की त्या प्रबळ दावेदार ते असू शकतात आणि इच्छुकांमध्ये त्यांचं नाव आहे. दुसरं नाव जे आहे ते सखाराम बापू शिंदे यांचं आहे. तसंच त्याच्यानंतर सचिनजी शिंदे आणि महिलांमधून तर सांगितलंच ऋतुजा सखाराम शिंदे, अजून उद्धवजी फुले यांचंही नाव आप्पा गटांकडून येऊ शकतं, इच्छुकांमध्ये दिसत आहे. आणि भरपूर अशी काही नावं आहेत जे इच्छुक आहेत. मात्र येथे जे जे काही नावं समोर येत आहेत ना ते आम्ही सांगत आहोत. अनेक लोकांचा असं गैरसमज होतो की आम्ही पण इच्छुक होतो, आमचं नाव घेतलं गेलं नाही किंवा आम्हाला त्याच्यात येईल. मित्रांनो, हे एक ढोबळ चर्चा आहे, एक संभाव्य कोण कोण असू शकतं याचा विषय आहे तो. आणि आम्हाला काही स्वप्न पडलेलं नसतं की नेमकं कोण कुठे इच्छुक आहे. आज जर लोकांनी आम्हाला सांगितलं फोन करून की या गटांमधून आम्ही सुद्धा इच्छुक आहोत, जर बातमी करायच्या अगोदर जर आम्हाला समजलं किंवा त्यांनी सांगितलं स्वतःहून की आम्ही पण इच्छुक आहोत, तर निश्चित त्यांची नावं घेतली जातील. मात्र आपलं नाव नाही आलं म्हणून कोणी नाराज कृपया होऊ नका, कारण काय होऊ शकतं, कसं होऊ शकतं, कशा पद्धतीने आरक्षण निघू शकतं याच्यावर हे सर्व आडाखे आहेत आणि एक अंदाज आहेत. तर आता आपण दुसरी गोष्ट पाहूया. त्याच्यामध्ये दादांचा गट आहे, विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांचा. आता याच्यामध्ये या गटामध्ये कसं आहे माहितीये का, इच्छुक म्हणून कोणी पुढे येत नाही. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य यांचं, इच्छुक म्हणून कोणी पुढे येत नाही. याच्यामध्ये दादा आणि ती लोक जेवढे पण तिथली गावं आहेत राहू बेटातील, त्यातले मेन मेन पदाधिकारी लोक एकत्र बसून तो निर्णय घेतात आणि त्याच्यानंतर एक नाव फायनल होतं. मग जिल्हा परिषदला एक नाव फायनल होईल, पंचायत समितीला दोन नाव फायनल होतील आणि हे सर्व होणार आहे आरक्षणानंतरच, कारण जोपर्यंत आरक्षण निघत नाही तोपर्यंत काही सांगता येत नाही. आता जसं मी आता माझे आमदार रमेश आप्पा थोरात यांच्या गटाचं सांगितलं की आरक्षण निघालं ओबीसीचं तर इथे सखाराम बापू शिंदे हे इच्छुक आहेत. मात्र जर ओपनचं आरक्षण निघालं तर सखाराम बापू शिंदे तिथे इच्छुक नाहीत आणि ते स्पष्ट सांगतात की मी ते इलेक्शन लढू शकत नाही किंवा मी लढणार नाही किंवा मी उभा राहणार नाही. ओपनची जागा आहे आम्ही ओपनलाच देऊ आणि ओबीसी जागा आहे ओबीसी राहील. आता त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा झालेल्या आहेत की काहींकडे आता कुणबीचे दाखले आहेत, त्यामुळे काही ओपनची लोक सुद्धा ओबीसी मधून इच्छुक असू शकतात. मात्र ते खूप वेगळा विषय आहे, कारण ज्यावेळेस एकंदरीत पाहिलं जातं ना की ओपनची जागा निघते ते ओपनचाच माणूस दावा करतो आणि ज्यावेळेस ओबीसीची जागा निघते त्यावेळेस ओबीसीचाच माणूस तिथे उभे राहतो. ओबीसी वाला ओपन मध्ये शक्यतो डवळाडवळ करत नाही आणि ओपनच्या ओबीसीच्या जागेमध्ये ओपनवाला डवळाडवळ करत नाही आणि लोकही त्याला ऍक्सेप्ट करत नाहीत. अनेकांना त्याचा अनुभव आलाय. त्याच्यामुळे एकंदरीत हा सर्व जी आपण पाहतो ना तर त्याच्यामध्ये शक्यतो कोणी कोणाला क्रॉस जात नाही. आता दादांच्या गटाचं जर आपण पाहायचं म्हटलं तर त्याच्यात काही नावं आहेत ती त्या लोकांनी स्वतः नाही सांगितलेली, एक लोकांच्या चर्चेमधून पुढे येतात की हे हे असू शकतात. त्याच्यामध्ये पांडुरंग सोनवणे, ठकाराम टेळे, किसनदादा शिंदे, मनीषाताई नवले, सुरेश विठ्ठल शिंदे, किसन दिनकर शिंदे ही अशी एकंदरीत नावं आहेत आणि की हे इच्छुकांमध्ये असू शकतात. तसं विद्यमान सरपंच देशमुख सर सुद्धा आहेत तसे, किंवा अजून भरपूर आहेत. कारण या ठिकाणी जी नावं आहेत ही एक ह्यांनी स्वतः नाही सांगितलेलं, परंतु एक लोकांच्या चर्चेमधून नाव पुढे येत आहेत दादा गटाची. तसे तर विद्यमान सरपंच देशमुख सर सुद्धा आहेत किंवा भरपूर अशी नावं आहेत. मात्र मी मागाशी सांगितलं ना की हा विषय काय होतो की दादा आणि त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते ते एकत्र बसतात आणि तिथे ते नावं फायनल होतात. आता महत्वाचा विषय आला पुढे की हा जो गट आहे तर ह्या गटामध्ये कसं बलाबल आहे, तर महत्वाचं एक पाहिलं ना तर धनगर समाजाची जी इथे मेजॉरिटी खूप जास्त आहे. त्याच्यानंतर माळी समाज आहे, मराठा समाज आहे, इतर समाज आहे. त्याच्यामुळं शक्यतो या गटामध्ये असं एक बोललं जातं की एक अंदाज आहे की ओबीसी सुद्धा आरक्षण पडू शकतं. जसं यवत बोरी भडकमध्ये पडू शकतं, केडगाव आणि बोरीपारधीमध्ये सुद्धा पडू शकतं. तसंच एक अंदाज आहे की इथं सुद्धा पडू शकतं किंवा ओपन महिला येऊ शकते किंवा जनरलची जागा येऊ शकते, ओपन पुरुष येऊ शकतो, काही होऊ शकतं. हा जर तरचा विषय आहे. धनगर समाजाचे सुद्धा इथं भरपूर मेजॉरिटी आहे, माळी समाज आहे, मराठा समाज आहे, इथं नवले आहेत, कुल आहेत, सोनवणे आहेत, शिंदे आहेत, टेळे आहेत, डुबे आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक त्यांनी मेजॉरिटीने आहेत. मात्र कुल गटामधून ज्यावेळेस काही आडाखे बांधल्या जातात किंवा कुल गटामधून ज्यावेळेस उमेदवार इथे फिक्स करायचा असतो ना, त्यावेळेस सर्वजण एकत्र बसतात आणि नंतरच ती नावं समोर येतात. त्याच्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी आता काय होईल, नेमकी कोणती जागा येईल आणि त्याच्यानंतर कशा पद्धतीने लढत होईल हेही आपण पुढच्या बातमीमध्ये पाहणारच आहोत, ज्यावेळेस आरक्षण निघेल त्यावेळेस. मात्र आता तर सध्या ही संभाव्य नावं दिसत आहेत आणि याच्यामधूनच जे आरक्षण जसं निघेल तशी ही लढत होणार आहे. आणि त्याच्यामुळे इथे मागील वेळेस समजा इथे ओपन महिला निघाली किंवा जनरल महिला निघाल्या तर वैशालीताई नागवडे उभ्या राहिल्या तर त्या यावेळेस त्या वचपा काढणार का आणि त्या निवडून येणार का, हाही उत्सुकतेचा विषय आहे. आणि कुलगट त्यांच्या विरोधात कोण नेमकं कोण माणूस देणार किंवा कोण व्यक्ती देणार आणि कशा पद्धतीने हे लढत होणार हेही औत्सुक्याचा विषय आहे. आणि हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर निश्चित समोर येणार आहे. तर आजच्या दिवस या गटासाठी एवढंच होतं. पुन्हा भेटूया पुढील गटासाठी, तोपर्यंत नमस्कार.
दररोज लाखो वाचक असलेल्या Sahkarnama न्यूज पोर्टलवर आपल्या व्यवसायाची जाहिरात करा आणि आपल्या हक्काचे ग्राहक मिळवा. जाहिरातीसाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधा: 9096777750.